देशमुख अनिल देशमुख या ठिकाणी या ही निवडणूक पार पडली यावेळेला आम्ही या निवडणुकीला पाच वर्षासाठी घटना घटनादुरुस्ती केली नंतर ही पाच वर्षाची झाली आमच्या या टीममध्ये सर्व पेन्शनर कार्यकारिणीतले सर्व सहकार्य करतात लोकांचे प्रश्न सोडवतात महाराष्ट्रात नंबर एक संघटना आपली आहे आणि यामुळे आम्ही आता चौथ्यांदा परत आम्ही निवडून आलेलो आहे लोकांना आमच्यावर विश्वास टाकलेला आहे आता त्यांचे प्रश्न आहेत ते लवकरच आम्ही सोडवणार आहोत एकोणीस तारखेला दिल्लीला अर्थमंत्रीबरोबर आमची मिटिंग आहे एकोणीसला मी जा जुलैला तिथं जाणार आहे असेच प्रश्न सोडवतो तुमचे प्रत्येक पत्रकाराची नेहमी मी ने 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 आमच्यासिंग असा साथ देतात प्रश्न सोडवतात प्रत्येक बातम्या प्रसिद्ध करतात त्याच्यामुळे शासनावर दबाव येतो आमच्या पेन्शनरचे पेंशनारान प्रश्न मार्गी दूस लागतात असंच आपलं सहकार्य राहावं हीच मला विनंती पेन्शनरांचे प्रश्न दिवसेंदिवस वाढत आहे सरकार त्याकडे दुर्लक्ष करतं असं वाटतंय पेन्शनरचे प्रश्न जे नवे पेन्शनर आहेत दोन हजार वा त्यांचा अजून मंजूर झाला नाही पाच नंतर त्याचा प्रश्न आहे बाकी जे पेन्शनरचे पेन्शन आहे ते वीसच्या एकला सुट्टी आली तरी एकतीसला जमा व्हायला लागली ट्रेजरी चाळीस हजार पेन्शनर आहे जिल्हा परिषदला तीस हजार पेन्शनर आहे पण लाग सगळ्याची एक ते पाचमध्ये पेन्शन व्हायला लागली सतत तुमचं पत्रकाराचं याच्यावर शासनावर लक्ष असतं आम्ही पण पाठपुरावा करतो पेन्शन सध्या तरी वेळेवर होते आहे आता याच्यानंतर बाकीच्या गोष्टी आहेत ते तुमच्या सांगत जाईल नागपूरहून आल्यानंतर त्यावर सापडणी जाहीर केली नवीन कार्यक्रम घेण्यात येणार उपक्रम ही ये हे पेश प्रश्न सोडवणे विविध कार्यक्रम घेणे त्या शासनापर्यंत दरबारी जाऊन हे प्रश्न मांडणे जे काही नवीन आता आहे ते काही योजना ते आम्ही हे करणार आहेत सगळ्या टीमचं सहकार्य आहे सगळ्या अध्यक्षाचं सहकार्य आहे पूर्ण सभासद आठ हजाराचं सहकार्य आहे कुठलाही वाद नाही कुणी काही नाही जो माणूस त्यानं दिला तोच माणूस आम्ही घेतला आम्ही सांगितला आधी मला जे माणसं पाहिजे तेच घेणार ती घेतले आणि बिनविरोध झाले सर वसंत, वसंत चंद्रशेखर सबनीज, अध्यक्ष तथा विभागीय उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य पेन्शन पुणे आर...